नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील नद्या व काठावरील शहरे ट्रिकने पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. सर्व सर्वप्रथम आपण या ठिकाणी ट्रिक जाणून घेऊया. मुळा मुठीत घे पुण्याचा, पहिली ट्रिक झाली. दुसरी ट्रिक पाहूया, भीमा पंढरपूरचा, ही दुसरी ट्रिक आहे. तिसरा पंच कोल्हापूरची. चौथी ट्रिक आहे करा जज बारा जणांना. पाचवी ट्रिक आहे धाप आणि सहावी ट्रिक आहे पाहिला धोर. सातवी आहे वश केले चिपळूणला आणि आठवी आहे सिंधू माजली. तर आता एक्सप्लेन करून घेऊया आणि समजून घेऊया आपण ट्रिकने. आता बघा, मुळा मुठीत घे पुण्याचा, घे हा शब्द ड्रॉप करायचा आहे. मुळा मुठीत घे पुण्याचा, मुळा मुठा, मुळा मुठा या नदीवर पुणे हे शहर वसलेले आहे. मुळा मुठा या नदीवर कोणतं, तर पुणे हे शहर वसलेले आहे. हा याच्यावर प्रश्न सरळ सेवा परीक्षा येतात, पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद, महानगरपालिका, वन विभाग, तसेच इतर अनेक परीक्षांना देखील याच्यावर प्रश्न येतात. म्हणजेच हा घटक महत्वाचा आहे. पहिली ट्रिक काय, मुळा मुठीत घे पुण्याचा, मुळा मुठा नदीवर पुणे हे शहर वसले. भीमा पंढरपूरचा, आता भीमा नदीला काय म्हणतात, चंद्रभागा या नावाने ओळखले जाते. भीमा नदीवर पंढरपूर हे शहर वसलेले आहे. भीमा या नदीवर पंढरपूर, पंढरपूर हे शहर वसलेले. आता पंच कोल्हापूरचे, बघा मस्तपैकी ट्रिक आहे पंच कोल्हापूरचे. कबड्डीचे, खो खोचे पंच असतात, कुस्तीचे देखील पंच असतात, हे आपल्याला त्याच्यावर लक्षात येईल. पंच कोल्हापूरचे, पंचगंगा नदीवर कोल्हापूर हे शहर वसलेले आहे. पंचगंगा, पंचगंगा या नदीवर कोल्हापूर हे शहर वसलेले आहे. ठीक आहे. आता बघा, करा जज बारा जणांना. चौथी ट्रिक काय आहे, करा जज बारा जणांना, म्हणजे करा नदीकाठी जेजुरी व बारामती ही दोन शहरं वसलेली आहेत. करा नदीकाठी, करा do or die वालं करा नाही, तर ह्या पद्धतीने करा आहे असं लिहायचं करा. हे बघा, करा नदीवर जेजुरी, जेजुरी आणि बारामती, करा नदीवर जेजुरी आणि बारामती ही दोन शहरं वसलेली आहेत. ठीक आहे. आता बघा पाचवी ट्रिक काय, धाप, म्हणजे धाम नदीवर पवनार हे शहर वसलेले आहे. धाम या नदीवर पवनार, पवनार हे शहर वसलेले आहे. ठीक आहे. आता पाहिला धोर, पाहिला धोर म्हणजे पांझरा या नदीवर धुळे हे शहर वसलेले आहे. पांझरा या नदीवर, पांझरा या नदीवर कोणतं शहर वसले? धुळे हे शहर वसलेले आहे. पांझरा नदीवर धुळे शहर वसले. आता बघा सात नंबरची ट्रिक काय, वश केले, केले हा शब्द ड्रॉप करायचा, वश केले चिपळूणला, म्हणजे वशिष्ठी नदीवर चिपळूण हे शहर वसलेले आहे. वशिष्ठी या नदीवर चिपळूण, वशिष्ठी नदीवर कोणते शहर वसले? चिपळूण हे शहर वसलेले आहे. आता आठवी ट्रिक पाहूया. सिंधू माजली अशी ट्रिक आहे, म्हणजे सिंदफणा, सिंदफणा या नदीवर माजलगाव, माजलगाव हे शहर आहे किंवा माजलगाव हे शहर वसलेले आहे. तर परत एकदा आपण पाहूया, एका मिनिटामध्ये आपण परत एकदा याची रिव्हिजन घेऊया, रिपीट बघूया याचं. मुळामुठी मुळामुठा नदीवर कोणते शहर आहे? तर पुणे शहर आहे वसलेलं आहे. <clears throat> Bhima नदीवर पंढरपूर हे शहर वसलेलं आहे. पंचगंगा नदीवर कोल्हापूर शहर, करा नदीवर जेजुरी आणि बारामती ही दोन शहर वसलेली आहेत. तर धाम नदीवर पवनार हे शहर वसलेलं आहे. पांझरा नदीवर धुळे हे शहर वसले. वशिष्ठी नदीवर चिपळूण हे शहर वसलेलं आहे. सिंदफणा नदीवर हे माजलगाव हे शहर वसलेलं आहे. परीक्षेला प्रश्न कसा येतो, कोल्हापूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे किंवा चिपळूण हे शहर कोणत्या नदीकाठी वसले, असे परीक्षेला प्रश्न या प्रकारामध्ये येऊ शकतात. किंवा पुणे हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे, तर या याच्यावर देखील अशा प्रकारे परीक्षेला सरळ सेवेला प्रश्न येऊ शकतात. आपण नऊ नंबरची ट्रिक पाहणार आहोत. नाग कोपला पैशासाठी पुन्हा अशी ट्रिक आहे. ही गोदावरी नदीची ट्रिक आहे. गोदावरी नदीवर कोणकोणती शहरं वसलेली आहेत ते पाहणार आहेत. बघा, नाशिक, नांदेड, गंगाखेड, कोपरगाव, पैठण आणि पुणतांब. आता नाग कोपला इथं नांदेड पण येतं आणि नाशिक पण नावासाठी आपण घेतलंय. इथं गंगाखेड घेतलंय, कोपरगाव घेतलंय, पैठण घेतलंय आणि पुणतांब अशी आपण किती एकूण सहा शहरं घेतली. ती कोणत्या नदीवर वसलेली आहेत? गोदावरी या नदीवर वसलेली आहेत. ठीक आहे, आता कृष्णा नदीवर वसलेली पाहूया या ठिकाणी. सांग मिराला कर वाईट नरसूची औंधा, कृष्णा सांग मिराला कर वाईट नरसूची औंधा, अशा प्रकारे ठीक आहे ट्रिक आहे. तर आता या कृष्णा नदीवर सांगली, मिरज, कराड, वाई आणि नरसोबाची वाडी आणि औदुंबर अशी शहरं प्रामुख्याने वसलेली आहेत कृष्णा नदीवर. आता इंद्रायणी बघा, इंद्राचा देह आळंदीमध्ये. ट्रिक काय आहे? इंद्राचा देह आळंदीमध्ये. आता इंद्रायणी नदीकाठी देहू व आळंदी ही दोन शहरं वसलेली आहेत. ठीक आहे, आता बारा नंबरचं पाहूया या ठिकाणी आपण. संगमाने प्रवेश केला अशी ट्रिक आहे. केला हा शब्द आपल्याला ड्रॉप करायचा, संगमाने प्रवेश केला म्हणजे संगमनगर, संगमनेर सॉरी संगमनेर आणि नेवासे हे प्रवरा या नदीकाठी वसलेले आहेत. संगमनेर व नेवासे ही दोन शहरं कोणत्या नदीकाठी वसले? तर प्रवरा या नदीकाठी वसलेली आहेत. संगमनेर व नेवासे ही शहरे प्रवरा या नदीकाठी वसलेली आहेत. आता बघा पुढची ट्रिक काय आहे? हिंग आहे शब्द ड्रॉप करायचा आहे. कयादू, कयादू नदीवर हिंगोली हे शहर वसलेलं आहे. कयाधू या नदीवर कोणते शहर वसले? हिंगोली हे शहर वसले. आता पुढची ट्रिक पाहू. सीना अहमदचा अशी ट्रिक आहे. सीना या नदीवर अहमदनगर हे शहर वसलेलं आहे. सीना नदीवर कोणतं शहर? तर अहमदनगर हे शहर वसलेलं आहे. पुढचं बघूया. इगो चंद्राचा, काय ट्रिक आहे? इगो चंद्राचा म्हणजे इरई नदीवर चंद्रपूर हे शहर वसलेलं आहे. ठीक आहे. आता बघा इथं पुढे तांबूस कलर कसा आहे? तांबूस आपण बोलतो ना, तापी नदीवर भुसावळ हे शहर वसलंय. तांबूस फक्त लक्षात ठेवायचं, तापी नदीवर भुसावळ हे शहर वसलेलं आहे. तर सतरा नंबरला बघा नाग फक्त आहे. नागपूर हे शहर नाग नदीकाठी वसले. नागपूर हे शहर कुठल्या नदीकाठी वसले? तर नाग नदीकाठी. आता बीबी फक्त दिले, बीबी म्हणजे आपण बीबी शब्द हिंदीमध्ये बोलला बोलला जातो. बीबी म्हणजे बायको, बी म्हणजे बिंदुसरा या नदीवर बीड हे शहर वसलेले. बिंदुसरा या नदीवर कोणतं शहर वसले? बीड हे शहर वसलेलं आहे. फक्त बीबी लक्षात ठेवायचं. अशा प्रकारे आपण पाहिले. आता परत पण पुढे पाहणार आहोत. आता अठरा नंबर पर्यंत पाहिले, परत चोवीस पंचवीस पर्यंत आपण महाराष्ट्रातील नद्या व काठावरील शहरे पाहणार आहोत. आता पाहूया एकोणीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस अशा पाच ट्रिक आहेत आता राहिलेल्या, त्या पाहूया. आता ट्रिक एकोणीस काय आहे? रोकू म्हणजे रोहा हे शहर कुंडलिका या नदीकाठी वसलेलं आहे. रोहा शहर कुठल्या? कुंडलिका नदीकाठी. एकोणीस नंबर. आता वीस, खांब संभाजीचा, काय ट्रिक आहे? <clears throat> खांब संभाजीचा <clears throat> अशी ट्रिक आहे. म्हणजे या ठिकाणी काय, खाम नदीवर छत्रपती संभाजीनगर. आता जुनं नाव काय होतं? छत्रपती संभाजीनगरला औरंगाबाद हे नाव होतं. तर खांब संभाजीचा म्हणजे खाम नदीवर छत्रपती संभाजीनगर हे शहर वसलेलं आहे. आता एकवीस नंबरची ट्रिक काय? भोरा. भोरा आपल्याला अशी ट्रिक आहे, भोरा आपण बोलतो, भोगावती नदीवर राधानगरी हे शहर वसलेलं आहे. आता बघा या ठिकाणी दोन ट्रिक आहेत, ही एक आहे आणि ही एक आहे. ही एकामध्येच आम्ही टाकलेली आहे. तर मोर अकेला आहे, पहिली ट्रिक आहे मोर अकेला, म्हणजे मोरणा नदीवर अकोला हे शहर वसलेले आहे. मोरणा नदीवर कोणतं? अकोला हे शहर वसले. आता गिरपडा मालपर म्हणजे गिरणा नदीवर मालेगाव, गिरसाठी गिरणा नदीवर कोणतं? मालेगाव हे शहर वसलेलं आहे. तसेच जळगाव देखील शहर गिरणा नदीवर वसलेले आहे. आता बघा तेवीसवी ट्रिक काय आहे? मी मुंबईचा, मिठी नदीवर मुंबई हे शहर वसलेलं आहे. मी मुंबईचा फक्त लक्षात ठेवायचं, मिठी नदीवर मुंबई हे शहर वसलेलं आहे. मिठी मिठी नदीवर कोणतं शहर वसलंय? मुंबई हे शहर वसलेलं आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील नद्या व काठावर काठावरील शहरे पुरेपूर ट्रिकने ट्रिकने पाय पाहिली. तर हा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.